नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीमधील सराव संच 1.3 मधील काही उदाहरणे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं उदाहरण आहे 3 3 4 2 5. आपल्याला जे उभ्या रेषा दिसतात याला म्हणतात nichhayk आणि हे कृतीपत्रिका आहे आणि या कृतीपत्रिकेमध्ये आपल्याला नेहमी बॉक्स भरायचे असतात. या बॉक्समध्ये किमती भरल्या की आपली कृतीपत्रिका पूर्ण होतात. अशा कृतीपत्रिका आपल्याला परीक्षेमध्ये 1 किंवा 2 मार्कासाठी येत असतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या कृतीला सोडूया. सर्वप्रथम आपल्याला विद्यार्थी मित्रांनो 3 4 2 5 यामधील 3 आणि 5चा गुणाकार करायचा आहे आणि 2 आणि 4चा गुणाकार करायचा आहे. मग हा 3 आणि 5चाच का बरं गुणाकार करायचा आणि 2 आणि 4चाच का बरं गुणाकार करायचा? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे A B C D अशा 4 संख्या असतात. नेहमी आपल्याला A आणि D म्हणजे पहिल्या आणि चौथ्या पदाचे नेहमी गुणाकार करायचे असतात. म्हणजे कोणाचा? A गुणेला D हे झालं पहिल्या कंसामध्ये आणि यांची वजाबाकी करायची दुसऱ्या आणि तिसऱ्या पदासोबत म्हणजे B गुणेला C सोबत. अशा पद्धतीने आपल्याला याला सोडवायचं असतात. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकतो A कोणाला म्हणायचं तर A म्हणायचं 3ला, B कोणाला म्हणायचं तर 4ला, C कोणाला म्हणायचं तर 2ला आणि D कोणाला म्हणायचं तर 5ला. मग याच पद्धतीने आपण 3 गुणेला 5, कारण A गुणेला D आहेत म्हणजे 3 गुणेला 5 आणि वजाचं चिन्ह आणि B गुणेला C म्हणजे B कोण तर 4 आणि C कोण तर 2, अशा पद्धतीने आपण यांचा गुणाकार करू शकतो. 3 गुणेला 5 किती विद्यार्थी मित्रांनो? 15 वजा 4 गुणेला 2 किती विद्यार्थी मित्रांनो? 8. 15तून 8 गेले तर किती राहिले? 7 राहिले विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपण हे गणित सोडू शकतो. मग अशाच पद्धतीची वरची कृतीपत्रिका आहे विद्यार्थी मित्रांनो 3, मग 3 गुणेला कोण तर 3 गुणेला 5, आलं का विद्यार्थी मित्रांनो लक्षात? असंच हे 4 दिलेले आहे, मग 4 गुणेला कोण, तर 4 गुणेला 2 म्हणजे 2 गुणेला 4. मग आता 3 गुणेला 5 किती विद्यार्थी मित्रांनो, तर 15, आणि 2 गुणेला 4 ऑलरेडी 8 दिलेले आहे. मग 15 मधून 8 गेले, किती राहिले विद्यार्थी मित्रांनो, 7. अशा पद्धतीने ही आपण आपली कृतीपत्रिका सोडवू शकतो. आपल्याला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता. दुसरं गणित आहे विद्यार्थी मित्रांनो, खालील निश्चयकाच्या किमती काढा. यामधील पहिलं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, -1, 2 आणि 7 आणि 4. अशा पद्धतीचं विद्यार्थी मित्रांनो पहिलं गणित आहे. ज्या आपल्याला उभ्या दोन रेषा दिसतात यालाच म्हणायचं असतात nichhayk. मग nichhayk कसं सोडवायचं? आपण वरील उदाहरणामध्ये बघितलंय की अगोदरच्या उदाहरणामध्ये एक कृतीपत्रिका होती, त्या कृतीपत्रिकामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं गणित होतंय. त्याच पद्धतीने याला सोडवायचं. आपण -1 ला काय म्हणायचं तर ए, 2 ला काय म्हणायचं बी, 7 ला काय म्हणायचं सी आणि 4 ला काय म्हणायचं डी. मग याला सोडवत असतात विद्यार्थी मित्रांनो -1 गुणेला 4 हे पहिल्या कंसामध्ये वजाचं चिन्ह आणि 7 गुणेला 2 अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो याला सोडवायचं असतं. मग -1 गुणेला 4 किती, -4 वजा 7 गुणेला 2 किती विद्यार्थी मित्रांनो, तर 14 आणि या दोघांची बेरीज होते -4 वजा 14 बरोबर -18. किती होते विद्यार्थी मित्रांनो, -18. अशा पद्धतीने आपण निश्चयकाच्या किमती काढू शकतो. दुसरं उदाहरण बघू विद्यार्थी मित्रांनो. दुसरं उदाहरण आहेत, दुसऱ्या क्रमांकाचं उदाहरण 5 वजा 7 3 आणि 0. कसं आहे विद्यार्थी मित्रांनो, 5 वजा 7 3 आणि 0. यालाही त्याच पद्धतीने सोडवायचं की 5 गुणेला 0 पहिल्या कंसामध्ये वजा 3 गुणेला वजा 7. विद्यार्थी मित्रांनो 5 गुणेला 0 किती होतंय तर 0, कारण कोणत्याही संख्येला शून्याने गुणले असता उत्तर नेहमी 0 येतंय. मग काय करायचं, 5 गुणेला 0 0 वजा 3 गुणेला 7 वजा 21, मग विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, केव्हाही कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल तर कंसामधील चिन्ह बदलतात. मग कंसाच्या बाहेर कोणतं चिन्ह आहे? वजा, तर कंसाचं चिन्ह बदलेल. हा चिन्ह इथे जाऊन याच्या डोक्यावर गेला तर वजाचं काय होतं विद्यार्थी मित्रांनो? अधिक. मग काय येईल? 21. अशा पद्धतीने आपण दुसरं गणित सोडवू शकतो. आता तिसरं गणित कसं आहे विद्यार्थी मित्रांनो तेही बघूया. तिसऱ्या गणितामध्ये म्हटलेलं आहे की 1/3 आणि 3/2, 5/3 आणि 1/2 अशा पद्धतीचं विद्यार्थी मित्रांनो गणित आहे. आतापर्यंत दोन गणिते बघितली, त्या गणितामध्ये कुठलाही छेदाचा संबंध नव्हता, परंतु विद्यार्थी मित्रांनो असेच गणित परीक्षेला येतात, कारण साध्या आणि सरळ गणित कोणताही विद्यार्थी सोडू शकतो. ज्याला खरंच आपल्या गणिताच्या पेपरमध्ये चांगले मार्क आणि चांगले पर्सेंटेज मिळवण्यासाठी अशा गणिताकडे आवर्जून लक्ष द्या. 101% खात्रीने सांगतो की असे गणित आपल्याला परीक्षेला येत असतात. मग याला सोडत असताना तीच प्रोसेस आहे आपली, ए गुणेला डी वजा बी गुणेला सी, म्हणजे 1/3 गुणेला 1/2 पहिल्या बॉक्समध्ये वजा 5/3 गुणेला 3/2 दुसऱ्या बॉक्समध्ये, म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या कंसामध्ये गुणाकारामध्ये 1 गुणेला 1 किती विद्यार्थी मित्रांनो? 1. 3 गुणेला 2 किती विद्यार्थी मित्रांनो? 6. वजा 5 गुणेला 3 किती विद्यार्थी मित्रांनो? 15. 3 गुणेला 2 किती विद्यार्थी मित्रांनो? 6. आता या अपूर्णांकांना आपल्याला सोडवायचं आहे. जेव्हा अपूर्णांकामध्ये छेद सारखा असतो त्यावेळेला आपण तो छेद समान असल्यामुळे एकदा लिहितो आणि वरच्या संख्यांची वजाबाकी करतो. 1 वजा 15. मग आता विद्यार्थी मित्रांनो 1 वजा 15, 1 मधून 15 जाते का? नाही, म्हणून 15 मधून 1 वजा करायचे, येईल मोठ्या संख्येचं चिन्ह वजा म्हणून 14/6. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण याला दोनने भाग देऊया. दोनने भाग दिलं तर कसं उत्तर येईल याचं बघू शकतो आपण की याला जर दोनने भाग दिलं तर याचं येईल 3 आणि याला जर दोनने भाग दिलं तर याचं उत्तर येईल 7. मग याचं उत्तर किती येईल? 7/3 आणि हे वजाचं चिन्ह. अशाच पद्धतीने आपण कोणत्याही निश्चयकाच्या किमती काढू शकतात. अशाच आपल्या या शिकवणीसाठी आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलच्या सबस्क्राईब नावाच्या बटनला सबस्क्राईब करून आणि घंटीचं बेल आयकन दाबून प्रथमच आपले नोटिफिकेशन मिळवा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.